नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचा विषय थोडासा वेगळा आहे. आहारातील साखर कमी करण्यासाठी काही सोपे उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या आरोग्यासाठी साखर जास्त खाणं हे चांगलं नसतं हे आपल्या सर्वांनाच कळतं, परंतु वळत मात्र नाही. आणि म्हणूनच बहुतांश लोक त्यांच्या दररोजच्या आहारामध्ये गोड पदार्थांचा, गोड पेयांचा अगदी मनसोक्त आस्वाद घेताना आपल्याला दिसत असतात. आणि मग कधीतरी रक्तातील साखर बॉर्डरलाईनला वाढते, खूप जास्त वाढते, काहीतरी त्रास व्हायला लागतो आणि तेव्हा मग आपण खडबडून जागे होतो. असेही काही लोक आहेत ज्यांना ऑलरेडी शुगर आहे, औषधं गोळ्यासुद्धा चालू आहे, त्यांची देखील अशी तक्रार असते की शुगर कंट्रोलमध्ये होत नाही किंवा नॉर्मल व्हायला तयारच नाही. याच्या मागे महत्त्वाचं कारण असतं ते म्हणजे आपल्या आहारामध्ये अशा काही आपण बारीक बारीक चुका करत असतो, नकळत चुका आपल्याकडून होत असतात ज्या आपल्या लक्षात येत नाही, परंतु त्याचे खूप मोठे दुष्परिणाम आपल्या शरीरावरती रक्तातील साखर वाढण्यासाठी किंबहुना त्याचे कॉम्प्लिकेशन होण्यासाठी जबाबदार ठरू शकते. आणि मग डॉक्टर सांगतात साखर पूर्णपणे बंद करा. आपलाही खूप जोश असतो, आपल्याला खूप टेन्शन आलेलं असतं, काळजी लागलेली असते, आता कसं करावं. आणि म्हणून मग आपण दुसऱ्याच दिवसापासून चहा बंद, कॉफी बंद, गोड पदार्थ बंद, गूळ बंद, सगळं बंद करून टाकतो. काही दिवस आपण हे पाळतो, त्याच्यानंतर मग आपलं डोकं दुखायला लागतं, चिडचिड व्हायला लागते, उदास बेचैन व्हायला लागतं, काहीतरी चुकल्यासारखं वाटायला लागतं, अशक्तपणा वाटायला लागतो, सतत काहीतरी गोड खाण्याची तीव्र इच्छा व्हायला लागते. आणि मग हळूहळू आपण थोडी थोडी म्हणत किंवा अधूनमधून म्हणत त्यांना त्या माध्यमातून साखर खायला आपण सुरू करून देतो. म्हणून आपली पहिल्यासारखी स्थिती पुन्हा होऊन बसते. त्याचं कारण देखील तसंच आहे, कारण साखर ही आपल्या शरीराला, आपल्या मेंदूला सवय लावणारी आहे, लत लावणारी आहे. कारण जेव्हा आपण साखर किंवा गोड पदार्थ खातो तेव्हा आपल्या शरीरामध्ये, मेंदूमध्ये डोपामाइन नावाचा घटक स्रावत असतो, जो आपल्याला आनंद देतो, उत्साह देतो, छान वाटतं, मस्त वाटतं, रिलॅक्स वाटतं. अगदी तोच अनुभव पुन्हा पुन्हा आपल्या शरीराला हवाच असतो. म्हणूनच आपली साखर कायमस्वरूपी सुटत नाही आणि त्याचा परिणाम म्हणून आपला डायबिटीज नैसर्गिकरित्या कंट्रोलमध्ये राहत नाही. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये मी अशा काही तुम्हाला टिप्स सांगणारच आहे, उपाय सांगणारच आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या आहारातली साखर अतिशय चांगल्या प्रकारे, अतिशय सहजपणे बंद करू शकता. आणि त्याचा परिणाम म्हणून तुम्ही जर निरोगी असाल तर तुम्ही कधी प्री डायबिटिक होणार नाही. जर तुम्ही प्री डायबिटिक असाल तर तुमचं डायबिटीजमध्ये रूपांतर होणार नाही, किंवा जर ऑलरेडी तुमचा डायबिटीज असेल, अनियंत्रित असेल तर अशा वेळी देखील अतिशय चांगल्या प्रकारे तुमच्या रक्तातील साखरेवर नैसर्गिक नियंत्रण राहील. आणि 100% खात्रीशीरपणे मी तुम्हाला सांगू इच्छिते की ह्या टिप्स जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या तर तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानं तुम्हाला चालू असणाऱ्या औषधं, गोळ्या कमी किंवा बंद होऊ शकतात. मात्र विनंती अशी आहे की हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, नीट लक्ष देऊन ऐका.
मुद्देसूद बघा, म्हणजे तुम्हाला या चॅनलवरती असेच माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहेत ते मिळतच राहतात, तर ते व्हिडिओसुद्धा तुम्हाला खूप उपयुक्त ठरतील. आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण अभ्यासपूर्ण असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर अजूनही मायबोली मराठी News या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम तुम्ही ते सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करायला कोणतेही पैसे लागत नाही. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही आहे, लगेचच आपण सुरुवात करूया. आता बघा, सगळ्यात पहिला आणि सोपा उपाय आहे ते म्हणजे आपण खात असलेल्या साखरेचा दररोज हिशेब ठेवणं. आता तुम्ही म्हणाल कसं आणि का बरं ठेवायचा? बऱ्याचदा आपण साखर खातो, परंतु आपल्या मनाला वाटतं की मी जास्त साखर खात नाही आहे, एवढीच खातोय तेवढीच खातोय, परंतु त्याचा हिशोब ठेवा, मग तुमच्या लक्षात येईल खरंच आपण साखर जास्त खातो का. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की महिनाभरामध्ये तुम्हाला तुमच्या घरी किती साखर लागते, तुमच्या घरामध्ये किती सदस्य आहेत याची नोंदणी करा. उदाहरणार्थ तुमच्या घरामध्ये जर 5 लोक आहेत तर मग महिनाभरामध्ये तुम्हाला 5 किलो साखर संपलेली आहे, याचा अर्थ सरासरी एका व्यक्तीला 1 किलो साखर गेली असेल. 1 किलो साखर म्हणजे साधारण 200 ते 250 चमचे असतात आणि दररोज जर आपण हिशेब केला तर साधारण 6 ते 8 चमचे साखर आपल्या शरीरामध्ये जाते, जी स्वाभाविकपेक्षा अतिशय जास्त प्रमाणामध्ये आहे, धोकादायक आहे, जी आपल्या शरीरावर दुष्परिणाम करते. ही साखर मग चहा असेल, कॉफी असेल, दूध असेल किंवा अजून लाडू असतील, मिठाई असेल, गुलाबजामुन असतील किंवा मग पोळी असेल, अजून काही अशा अनेक पदार्थांच्या मधून कळत न कळत आपल्या शरीरामध्ये ही साखर जात असते. तेव्हा आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या शरीरामध्ये साखर अतिरिक्त जात आहे आणि ही साखर जी आहे ती कमी जाणं फार गरजेचं आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. दुसरा सोपा उपाय आहे, कधीही साखर तुम्ही अचानकपणे बंद करू नका. आतापर्यंत तुम्ही भरपूर साखर घेत होता, चहा भरपूर पित होता, साखरेचा, दुधाचा किंवा मग कॉफी पित होता, मिठाई खात होता. अचानक आजपासून तुम्ही साखर बंद केली तर तुम्ही कधीच कायमस्वरूपी साखर बंद करू शकणार नाहीत. हे देखील तितकंच सत्य आहे, कारण मगाशी मी तुम्हाला जसं सांगितलं की ही लत लागलेली आहे, ती जर तुम्हाला कायमस्वरूपी सोडायची असेल तर तुम्ही टप्प्याटप्प्यामध्ये सोडा, म्हणजे साधारण 1-2 महिन्यांमध्ये तुम्ही ही साखर बंद केली पाहिजे, नाहीतर वर्षभर साखर सोडायची करतो आणि नंतर काय होतं, दररोज 8 चमचे साखर कुठल्या ना कुठल्या माध्यमातून तुमच्या शरीरामध्ये जात असेल तर तुम्ही एक आठवडाभर 6 चमचे, त्याच्यानंतर 4 चमचे, त्याच्यानंतरच्या पुढच्या आठवड्यामध्ये 2 चमचे आणि हळूहळू तुम्ही अशा प्रकारे ही साखर बंद करा, जेणेकरून तुम्हाला अचानक साखर बंद केल्याचा त्रास होणार नाही आणि तुम्हाला साखर सोडल्यासारखं सुद्धा वाटणार नाही, की हळूहळू तुमच्या मेंदूला त्याचा विसर पडेल आणि त्यामुळे त्याचा तुम्हाला फायदा होईल. या अतिशय महत्त्वाच्या सोप्या टिप्स आहे, परंतु याचे इफेक्ट एकदम एक नंबर आहेत. तुम्ही स्वतःहून कमेंट करून मला सांगाल की आता हे जे काम आहे किंवा या 2 गोष्टी ज्या आहेत त्याच्यामुळे माझी साखर लवकरात लवकर सुटली आहे. आता तिसरा पर्याय आहे अनावश्यक साखर कोणतेही पदार्थ जे आहे त्यांना टाकू नका. बऱ्याच लोकांना उपम्यामध्ये साखर टाका, भातामध्ये साखर टाका, पोह्यांमध्ये साखर टाका, थोडीफार साखर टाकतातच. अजून काही लोक जे आहेत ते बघा, लिंबू पाणी प्यायचं असेल त्याच्यामध्ये साखर, कुठल्या भाज्या सूप करायचं असेल तर त्यांच्यामध्ये साखर, खास करून टोमॅटोच्या सूपमध्ये बरेच जण साखर टाकतात. ताक प्यायचं असेल, दही प्यायचं असेल त्याच्यामध्ये साखर, कोशिंबीर करायची असेल त्याच्यामध्ये साखर. तर असं तुम्ही करू नका, जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये अतिरिक्त साखर जाण्यापासून बचाव होईल. याच्यामध्ये आपण दुसरे पदार्थ वापरू शकतो. जर तुम्हाला असं वाटत असेल तर कोथिंबीर बारीक करून टाका, धन्याची पावडर, जिऱ्याची पावडर टाका, हिंग पावडर टाका, काळं मीठ टाका आणि एकदम चांगलं छान मस्तपैकी मसाला ताक तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता. याचा देखील तुम्हाला चांगला फायदा होईल आणि साखर तुमच्या शरीरामध्ये जाण्यापासून तुमचा बचाव होईल. चौथा महत्त्वाचा उपाय आहे, बहुतांशी लोकांच्या शरीरामध्ये साखर जाण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे अति जास्त प्रमाणामध्ये चहा किंवा कॉफी घेणं. बऱ्याच लोकांना काहीतरी जॉब असतो, कुठेतरी वर्दळीच्या ठिकाणी माणसांमध्ये राहावं लागतं, लोकांचा संपर्क खूप असतो. अशा वेळी चहाचा आग्रह करणं किंवा चहा पिण्याची सवय असणं. काही जणांना सुपारी खायची सवय असते, सुपारी खायची इच्छा झाली की ते आधी ते चहा पितात, मग पुन्हा ते सुपारी खातात, किंवा जेवण झाल्यानंतर चहा पिण्याची सवय असते, नाश्ता झाल्यानंतर चहा पिण्याची सवय असते. काही ड्रायव्हर असतात ते खूप जास्त चहा पितात, जागरण करायची सवय असते. विद्यार्थी रात्रपाळी करणारे लोक असतील, चहा पिण्याची हे असली सवय जी आहे ती तुम्ही अजिबात लावून घेऊ नका. हवं तर चहा कॉफी तुम्ही बंद करा. बऱ्याचदा बंद करायला डॉक्टर सांगतात तर पेशंटला विचारतात, डॉक्टर अर्धा चमचा साखर टाकली तर चालेल का, डॉक्टर थोडीशी साखर टाकून चहा कॉफी घेतली तर चालेल का? आपल्या शरीरासाठी ह्या गोष्टी ज्या आहेत त्या खरं तर फार महत्त्वाच्या आहे. तुम्हाला चहा बंद करत असतानासुद्धा टप्प्याटप्प्याने बंद करायला पाहिजे. म्हणजे तुम्ही 6 कप पिताय, 2 दिवसांनी तुम्ही 5 कप किंवा 4 दिवसांनी तुम्ही 4 कप, अशा पद्धतीने हळूहळू चहा कॉफी बंद करू शकता. आणि चहा कॉफी प्यायचं असेल तर तुम्ही लहान लहान वेळेमध्ये म्हणजे हळूहळू त्याच्यामध्ये जी तुम्ही साखर टाकणार आहात तर ती हळूहळू कमी करत या आणि एक दिवस तुमचा चहा बंद झाल्याशिवाय राहणार नाही याची पण मी तुम्हाला खात्री देते. किंवा चहाच्या ऐवजी तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे घरगुती काढेसुद्धा करू शकता, हर्बल टी तुम्ही घेऊ शकता, त्याच्या देखील काही पद्धती आहेत. पाचवा महत्त्वाचा भाग म्हणजे घरी बनवलेले अन्नपदार्थच खा. ते पदार्थ घरी बनवलेले असावेत, ताजेतवाने असावेत, त्याच्यामध्ये टाकलेली सगळे घटक आहेत ते फ्रेश असावेत आणि नैसर्गिक असावेत. त्याच्यामध्ये कुठलीही प्रक्रिया केलेले पदार्थ नसावेत. बहुतांशी लोक जे आहेत 2 मिनिटामध्ये कुठलं काय होतं आहे का ते आणा आणि त्याच्यामध्ये टाका, पातेल्यामध्ये पाण्यामध्ये गरम करा, तयार, कारण त्याच्यामध्ये ऑलरेडी सगळं टाकलेलं असतं, मग फक्त शिजवायचं असतं. मग अशा वेळी काय होतं, अजून काही कॉर्नफ्लेक्स असतील, हे जे झटपट बनणारे आहार आहेत आपल्यासाठी हे सर्वात जास्त धोकादायक आहे. याच्या प्रमाणामध्ये कृत्रिम साखर असण्याची शक्यता जास्त आहे आणि ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवली पाहिजे. सहावा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पॉकेटबंद पदार्थ वर्ज्य करा. कधीही बाहेरचे प्रक्रिया केलेले जे पदार्थ आहे ते खाऊ नका, कारण की या प्रत्येक पदार्थांच्यामध्ये डेड शुगर असते. शुगर असं नाव जरी नसलं तरी त्याच्यामध्ये वेगवेगळी अनेक नावं वापरून साखर त्याच्यामध्ये भरणा केली जाते. जसं की शुगर सिरप असेल किंवा अजून फ्रुक्टोज, गॅलेक्टोज यांच्यामुळे देखील साखर खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढते, हे लक्षात ठेवा. याचं कारण देखील असं आहे, साखर लत लावणारी आहे, त्यामुळे या पदार्थांमध्ये साखर टाकली की लोक खातील हा उद्देश ठेवून या कंपन्या याच्यामध्ये डेड साल्ट, डेड शुगर टाकतात की आपल्या शुगर वाढीसाठी, डायबिटीज किंवा प्री डायबिटीजसाठी धोकादायक ठरू शकतं. त्यामुळे दरवेळी खाताना ते पॅकेटमधलं तर नाही, पण हवाबंद डब्यांमधलं किंवा प्रक्रिया केलेलं जे आहे ते सुद्धा तुम्ही खाऊ नका, ते वर्ज्य करण्याचा प्रयत्न करा. चॉकलेट्स असतील, वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किट्स, मिठाया असतील, बेकरीचे पदार्थ असतील, मैदा आणि साखर एकत्र बनवलेले पदार्थ असतील किंवा कोल्ड्रिंक्स असतील, सॉफ्ट ड्रिंक्स असतील, हे देखील तुम्हाला वर्ज्य करायचे आहे. सातवा महत्त्वाचा उपाय आहे की डॉक्टर खूपच गोड खाऊ वाटतं आणि त्यातल्या त्यात गोड खाऊ नका म्हणल्यानंतर तर खूपच गोड खावंसं वाटतं, असं बऱ्याच वेळा डॉक्टरांकडे होतं. तर अशा वेळी काय करायचं आहे बघा, जे जे नैसर्गिक गोड पदार्थ आहे तुम्ही त्याचा आस्वाद घ्या. जसं की खजूर असेल, त्याची तुम्ही पल्प तयार करून ठेवू शकता, हवा तसा तुमच्या आहारामध्ये त्याचा समावेश करू शकता. हे धोकादायक ठरत नाही. तुम्ही साखरेचा पण वापर थोडा अगदी त्याच्या बदल्यात तुम्ही पण खजूरचा पल्प जो आहे तो वापरू शकता. त्यासोबतच काळे मनुके आहेत, बेदाणे आहेत किंवा अंजीरचे स्लाईस आहेत, जे तुकडे असतात ते त्याचे थोडे थोडे काप करून तुम्ही तुमच्या शिऱ्यामध्ये किंवा खिरीमध्ये तुम्ही टाकू शकता किंवा तुमच्या दुधामध्ये तुम्ही ते टाकू शकता आणि या गोडीचा तुम्ही चांगला आस्वादसुद्धा घेऊ शकता. किंवा एखादी पिकलेली केळी असेल तुम्ही ती खाऊ शकता. बरेच जण विचारतात डायबिटीजला पिकलेली केळी चालते का? चॉकलेटपेक्षा किंवा मग कृत्रिम पदार्थांपेक्षा पिकलेली केळी निश्चितच चांगली आहे. रोज एक केळी मधुमेहाला चालते. त्या केळीमध्ये फक्त साखरच नाही तर त्या केळीमध्ये फायबर आहे, पोटॅशियम आहे, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, इतर खनिज आहे, जीवनसत्व आहे, त्याच्यामुळे आपल्याला केळी चालते हे लक्षात ठेवा. पोट आपलं चांगलं साफ होण्यासाठी मदत होते, एनर्जी मिळते, ताकद मिळते, त्यामुळे केळी हे खायला काहीच हरकत नाही. यासोबतच ज्येष्ठमधाची पावडर असेल तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे तुमच्या चहामध्ये टाकू शकता. गोडवा आणण्यासाठी थोडीशी वेगळी गोड चव येते, नैसर्गिक आहे, त्याच तुम्हाला अतिरिक्त काही आढळणार नाही. आता सांगितलेले जे नैसर्गिक पदार्थ जे आहेत किंवा फळं जे आहेत याच्यामध्ये फायबर आहे, तंतुमय पदार्थ आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे खनिज आहेत, जीवनसत्व आहेत, त्याच्यामुळे अतिरिक्त फायदे आपल्या शरीराला होत असतात. त्यामुळे साखरेला हा अत्यंत सोपा पर्याय आहे.
बघ, कोणी विचारतं डॉक्टर गूळ का, तर गुळाची आणि साखरेची जर आपण तुलना केली तर गूळ आणि साखर जवळपास सारखाच आहे, फक्त या दोघांची तयार करण्याची प्रक्रिया ही वेगवेगळी आहे. तेवढाच गोडवा आणि तेवढीच साखर वाढण्यासाठी गूळ देखील जबाबदार आहे. मधाचा जर विचार केला तर मध देखील हलकी प्युअर मिळणं, शुद्ध मिळणं महत्त्वाचं आहे. मधामध्ये देखील साखरेची भेसळ असते. शेतकऱ्यांकडून अगदी झाडाला फांदीला लागणे असणारं मोहळ काढून जर तुम्ही मध घेतली तर त्याचा फायदा नक्कीच होतो, पण ते देखील तुम्ही प्रमाणातच घ्यायला हवं. काही जण विचारतात ऊसाचा रस घ्यावा का? ऊसाचा रस तुम्ही अधूनमधून घेऊ शकता, त्याचं देखील प्रमाण तुम्हाला माहीत असायला हवं. त्यातल्या त्यात साखर आणि गुळाच्या तुलनेत ऊसाचा रस चांगला म्हणावा लागेल. आठवा महत्त्वाचा मुद्दा आहे, कधीही साखर असेल आणि तेव्हा जर कोणी तुम्हाला आग्रह करत असेल तर नाही म्हणायला शिका. खूपच आग्रह केला त्यांनी, आता पाहुण्याला नाही कसं म्हणावं असं जेव्हा तुम्हाला वाटतं तर त्यावेळी चुकून तुमच्याकडून चहा प्यायला जातो. आजारी पडल्यानंतर जो त्रास व्हायला लागतो तो त्रास आपल्या स्वतःला होतो, आपल्याला सहन करावा लागतो. शुगर वाढल्यानंतर हातपायांमध्ये मुंग्या येणं, आग पडणं किंवा मग व्यवस्थित क्रिया ज्या आहे त्या न होणं, अंग दुखणं, कोलेस्ट्रॉल वाढणं याचा सगळा परिणाम जो आहे तो आपल्याला सहन करावा लागतो. त्यामुळे लक्षात ठेवा, कुणी जर काहीही म्हटलं तरी चालेल, पण एकदा का तुम्ही साखर बंद केली तर मग तुम्ही ती साखर बंदच ठेवायची आहे. त्यात अशा वेळी काय करायचं आहे, चिमूटभर काहीतरी गोष्ट मागा आणि ती तुम्ही तुमच्या जिभेवरती टाकून घ्या, त्यांनाही राग येणार नाही. त्यामुळे नाही म्हणायला शिका. जे जे आपल्या आरोग्यासाठी घातक आहे ते आपल्याला ठामपणे नाही म्हटलं पाहिजे, तरच आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. बऱ्याचदा आपल्याला खायची इच्छा असते, परंतु आता आजूबाजूला आपले जवळचे नातेवाईक असतात, ते काय म्हणतील, आपल्याला शुगर वाढली आहे का बघा. अशा वेळी काय करायचं आहे की स्वतःच्यासाठी स्वतः मनावर घेऊन कंट्रोल करा. दुसरे म्हणतात, दुसरे नावं ठेवतील, काहीतरी म्हणतील म्हणून नाही, स्वतःच्या फायद्यासाठी औषधं म्हणून या गोष्टी तुम्ही फॉलो करा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. नववा सोपी गोष्ट आहे, आहारामध्ये फायबर, हेल्दी फॅट, प्रोटीन वगैरे यांचा समावेश करून घ्या. जर तुम्हाला हे प्रोटीनमुळे किंवा मग हेल्दी फॅटमुळे किंवा मग फॅटमुळे तुमचं पोट लवकर भरेल, जास्त वेळासाठी थकल्यासारखंसुद्धा तुम्हाला वाटणार नाही आणि त्याचबरोबर तुम्हाला भूकसुद्धा जास्त लागणार नाही. अभ्यास असा सांगतो की ज्याच्या आहारामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये प्रोटीन आणि फायबर असतं अशा लोकांना अतिरिक्त साखर खाण्याची क्रेविंग जी आहे ती इच्छा होत नाही, त्याच प्रमाणामध्ये कमी कमी इच्छा होते. त्याचबरोबर त्यांच्या शरीराच्या माध्यमातून साखर कमी म्हणजे डायबिटीज चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या कंट्रोलमध्ये राहण्यासाठी मदत होते. प्रमाणामध्ये प्रोटीन आणि फायबर असतं तेव्हा आपण खाल्लेल्या अन्नपदार्थांमध्ये असणारी जी साखर आहे, कार्बोहायड्रेट आहे, तर हे लागलीच रक्तामध्ये मिसळण्यापासून प्रतिबंध होत असतो आणि त्याचबरोबर वाढवण्यापासून प्रतिबंध होतो. त्यामुळे हे देखील गोष्ट लक्षात ठेवा. आहारामध्ये चांगलं प्रोटीन कुठलं घ्यावं, चांगले फॅट कुठले घ्यावे किंवा मग कुठल्या पद्धतीचं आपलं डाएट असावं, डायबिटीजवाल्या व्यक्तींना हे फार महत्त्वाचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याच लोकांनी त्यांची शुगर, HB level report जे आहे ते आपल्याला सांगितलेले आहे. त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की काही गोष्टी ज्या आहेत तुम्ही त्या शेअर करू शकता. म्हणजे तुमची साखर वगैरे किती आहे किंवा तुम्हाला शुगर आहे का किंवा ती कंट्रोलमध्ये करण्यासाठी तुम्ही काय करता हे सुद्धा मला नक्की सांगा. आणि 10वा शेवटचा पॉईंट आहे की जर तुम्हाला पुढच्या भविष्यामध्ये आहारासारखं औषध गोळ्या घ्याव्या लागत नसतील तर आता सद्य परिस्थितीमध्ये तुम्हाला आहारामध्ये औषधासारखा घ्या. खाताना हा आहार जो आहे तो माझ्यासाठी योग्य आहे, काही दुष्परिणाम तर होणार नाही ना, याचा विचार करा. माझ्यासाठी योग्य आहे का हे आवर्जून लक्षात घ्या आणि त्यावरूनच तुमचं मन सांगेल की आपल्यासाठी चांगलं काय आहे आणि निरोगी काय आहे, आपण काय वर्ज्य करायला पाहिजे आणि कोणत्या गोष्टी प्रमाणामध्ये खायला पाहिजे. तर अशा पद्धतीने ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.